आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
आरक्षण मिळालं आहे. तुम्ही ओबीसी मंडल आयोगाला चॅलेंज करताय, तुम्हाला ओबीसीतून आरक्षण कसं मिळालं? असं छगन भुजबळ म्हणाले.
ते येडं आहे, त्याला काय कळतंय? त्याला आम्ही काय म्हणतोय हे समजून घेत जा की तुम्ही तीन वेळेस आमचं आरक्षण घालवलंय, आता पुन्हा पुन्हा त्या वाटेवर तुम्ही येऊ नका. आम्हाला गोरगरीब ओबीसी बांधवांचं वाटोळं करायचं नाही, पण त्यांनी सुद्धा कुठंतरी गोरगरीब मराठ्यांसाठी थांबलं पाहिजे. एवढे विषारी विचार आणि एवढा आकस एखाद्या समुदायाविषयी जातीविषयी नसला पाहिजे, कारण आपण मंत्री आहेत आणि आपण घटनेच्या पदावर बसलेले आहेत. तो जर वारंवार तेच करत राहिला तर आमचा नाविलाज आहे, आम्हाला मग चॅलेंज करावंच लागेल. तुम्ही आमच्या लेकराला खाऊ देत नाहीत म्हणल्यावर त्याला आमचा नाविलाज आहे. आणि याला सगळा दोषी ते व्यक्त असणार आहे, ओबीसी बांधवाचा याच्यात काही दोष नसणार आहे. आणि ओबीसी बांधवांना माझी विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्याला फोन करून सांगा, तू मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करू नको, तुझ्यामुळं आमचं वाटोळं होऊ शकतं, कारण तू वाटोळं करणाराच आहे, तो आडनावच वाटोळं करणारा पाहिजे होतो. कारण तो ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडीत आहे, तो जिथं जिथं जाईन ते मोडून टाकतो सगळं. आता ओबीसी बांधवांचं सुद्धा सगळं आयुष्य उद्ध्वस्त तोच करू शकतो.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.